पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टीला अतिशय चांगलं यश मिळताना दिसतंय. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही विधानसभा निवडणूक जिंकली, पंचायत समितीची निवडणूक जिंकली, महापालिकेची निवडणूक जिंकली, नगर परिषदा आणि नगरपालिकेच्या निवडणुका जिंकल्या आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत देखील भारतीय जनता पार्टी क्रमांक एकचा पक्ष म्हणून पुढे येतोय, याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. मुख्यमंत्री देवाभाऊंच्या नेतृत्वात ज्या पद्धतीनं गेल्या वर्षभरामध्ये विकासाचा गाडा पुढे घेऊन जाण्याचं काम केलं जात आहे, त्याच पार्श्वभूमीवर ग्रामीण भागाचा विकास, प्रत्येक गावाचा, पंचायत समितीचा विकास करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून जनतेनं पुन्हा एकदा देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास टाकला आणि आज बारा जिल्हा परिषदांपैकी जवळपास निम्म्याहून अधिक जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी आघाडीवर आहे. जसजसे निकाल पुढे येतील तसं भारतीय जनता पार्टीचा विजय आपल्याला बघायला मिळेल. अनेक ठिकाणी काँग्रेस भुईसपाट झालेली आहे, उबाठा गट तर औषधाला देखील शिल्लक नाही, अशी अवस्था जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निकालामध्ये आपल्याला बघायला मिळते. खास करून ग्रामीण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची धुळधाण उडालेली आहे, काँग्रेसचं अस्तित्व देखील उरलेलं नाही, उबाठा गटाची देखील तीच अवस्था आहे. जसं नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये उबाठा गटाचा धुव्वा उडाला, अगदी त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत देखील उबाठा गटाचा धुव्वा उडताना बघायला मिळतो. भारतीय जनता पार्टी क्रमांक एक वर आहे. त्याचबरोबर एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा यांची राष्ट्रवादी असेल, यांचा देखील परफॉर्मन्स अतिशय चांगला पहिल्या कालामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर महाराष्ट्रातल्या जनतेनं पुन्हा एकदा महायुतीला साथ दिलेली बघायला मिळते.
एकंदरीत याच मतदानाच्या वेळे वेळेला काही काही ठिकाणी कमी प्रमाणात मतदान झालं, तर भास्कर जाधव असा आरोप करतात की ग्रामीण भागातील जे मतदान आहे ते कमी करण्याचा सरकारचा डाव होता.
खरं तर कुठल्याही सरकारला मतदान कमीही करता येत नाही आणि वाढवताही येत नाही. निवडणूक आयोगाची एक स्वतंत्र यंत्रणा असते आणि प्रत्येक नागरिकाला मतदानाचा हक्क असतो. तो ना निवडणूक आयोग थांबवू शकतो ना कुठलं राज्य सरकार थांबवू शकतो. माझा भास्कर जाधवांना इतकाच सवाल आहे, भास्कर जाधव तुमच्या उबाठा गटामध्ये तरी तुम्हाला विचारलं होतं का? उबाठा गटानं तुमची काय अवस्था केली ते बघा. उबाठा गटानं ना उमेदवार निवडून देताना तुम्हाला विचारलं, उमेदवार देताना विचारलं, तुमच्या जिल्ह्यामध्ये आज उबाठा गटाची काय अवस्था झाली?
लोकांचं सोडा, उबाठा गटाची काय अवस्था झाली? रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या कोकण पट्ट्यामध्ये जो उबाठा गटाचा कधी काळी बालेकिल्ला म्हणून सांगितला जात होता तिथं अस्तित्वाला देखील तो उरलेला नाही. याचा विचार भास्कर जाधवांनी करावा.
संजय राऊत
सामनातून देखील सामनातून देखील टीका करण्यात आलेली आहे. नितेश राणेंनी वक्तव्य केलं होतं की मुख्यमंत्री आमचे आहेत, त्यामुळे निधी हवा असेल तर मतदान करावं लागेल, तर कणकवलीच्या पेट्रोल पंपावरून नितेश राणे निधी आणतात का, असा सवाल सामनामधून उपस्थित केला.
संजय राऊत, महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा सामना कार्यालयामधून निधी आणला जायचा का? महाविकास आघाडीचं सरकार असताना भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना दमडी देखील कवडी देखील तुम्ही दिली नव्हती, तेव्हा तुम्ही सामना कार्यालयामध्ये रद्दी विकून निधी आणला होता का? कारण असाही सामना पेपर कोणी वाचत नाही. जी छापील आहे त्याची रद्दी विकून तुम्ही सामना कार्यालयामध्ये आणि राज्य सरकारमध्ये निधी आणला होता. भारतीय जनता पार्टीचे एकशे पाच आमदार होते, त्या एकशे पाच आमदारांना साधी कवडी दमडी देखील तुमचं सरकार असताना दिली नव्हती. मग तेव्हा सामना पेपर रद्दीमध्ये विकून निधी जमा केला होता का? हा माझा संजय राऊतांना सवाल आहे.
संजय राऊत असं म्हणतात की भाजप सत्तेत आहे, मग स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न का देत नाही?
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान करण्याचं काम केंद्र सरकारनं सातत्यानं केलेलं आहे. संजय राऊत यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. ज्या राहुल गांधी यांनी सातत्यानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, सावरकरांबद्दल नको ते शब्द वापरले, सावरकरांना माफीवीर म्हणण्याचं धाडस हिंमत राहुल गांधी सारख्या माणसांनी केली, त्याचा निषेध करण्याची ताकद संजय राऊत तुमच्यामध्ये नाही. ज्या पद्धतीनं सावरकरांबद्दल अपशब्द राहुल गांधींनी वापरले, खरं तर वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हयात असते तर राहुल गांधींना जोडे मारल्याशिवाय ते थांबले नसते. त्या राहुल गांधींच्या बगलेला जाऊन तुम्ही बसतात, त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसताय, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुम्हाला स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, केंद्रामध्ये असेल, तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा गौरव करण्याचं काम, सन्मान करण्याचं काम निश्चितपणे केंद्र सरकारने केलंय, महाराष्ट्र सरकारने केलंय. उलट राहुल गांधींसारख्या माणसांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना माफीवीर म्हणून त्यांच्याबद्दल नको ते शब्द वापरून सातत्यानं त्यांचा अपमान केला. खरं तर या मुद्द्यावर संजय राऊत यांनी राहुल गांधींना जाब विचारायला पाहिजे होता, परंतु संजय राऊत यांची दातखिळी बसते की जेव्हा राहुल गांधी यांनी सावरकरांचा मुद्दा काढला जातो तेव्हा संजय राऊत मूग गिळून गप्प बसतात.
देशाला अच्छे दिन आलेले नाहीत. काल.
याला जबाबदार संघ आहे असं त्यांनी म्हटलं.
देशाला अच्छे दिन आलेले आहेत, प्रत्येक भारतीय नागरिकाला अच्छे दिन आलेले आहेत. फक्त बुरे दिन मात्र संजय राऊत आणि उबाठा गटाचे आहेत. काँग्रेसचे बुरे दिन आहेत. संजय राऊत तुमच्यासाठीचा काळा दिवस आहे, तुमच्यासाठी बुरे दिन आहेत. प्रत्येक भारतीय नागरिकाची मान आज अभिमानानं उंचावते. प्रत्येकाला आनंद वाटतोय की भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, देशामध्ये विकासाची कामं सुरू आहेत. मुंबईसारख्या शहरामध्ये मेट्रो असेल, कारशेड असेल, त्यानंतर कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, ही सगळी कामं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात केली जातात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आपण जागतिक पातळीवर भारताचा झेंडा अभिमानानं फडकतोय, त्याचा आनंद प्रत्येक भारतीयाला आहे. पण संजय राऊत हे पाकिस्तान धार्जिनी आहेत, त्यांना पाकिस्तानची प्रवक्तेगिरी करण्यामध्ये, बांगलादेशाची हुजरेगिरी करण्यामध्ये जास्त रस आहे, त्यामुळे त्यांना अच्छे दिन आयुष्यात कधीही येणार नाहीत. संजय राऊत आणि उबाठा गटासाठीचे कायम बुरे दिन असतील तर प्रत्येक भारतीयासाठी मोदी सरकारमुळे अच्छे दिन येत आहेत.
पण संघ हा चारित्र्यहीन झालाय का असा गंभीर सवाल ते उपस्थित करतायत. जे पाकिस्तानचे लुकआउट नोटीस असलेले नटनटी असतील किंवा जे बँक करप्ट बिझनेसमॅन आहेत अशा लोकांना तुम्ही बोलवून नेमकं काय संदेश देऊ त्यांच्या पापावर पांघरून घालताय का असंही ते विचारतात.
देशविरोधी देशविरोधी लोकांना बोलवलं.
ज्या पद्धतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर संजय राऊत यांनी बिनबुडाचे आरोप केले त्याबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रवक्ते अधिकृतपणे उत्तर देतील. मी भाजपचा प्रवक्ता आहे, परंतु मला एक स्वयंसेवक म्हणून जो संघ माहिती आहे तो संजय राऊतांना संघ कधीही कळणार नाही. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना जाऊन विचारा संघ काय आहे. संजय राऊत बाळासाहेब ठाकरे अनेक वेळेला संघाच्या कार्यालयामध्ये गेले, संघाच्या शाखेमध्ये गेलेले आहेत. तुम्हाला संघ कळणार नाही, तुम्हाला पाकिस्तान जास्त महत्त्वाचा आहे. संघाबद्दल अशा पद्धतीची भाषा वापरण्याचा अधिकार तुम्हाला नाही. संघ हा देशभक्ती, राष्ट्रप्रथम पुढे घेऊन जाणारा, प्रत्येक तरुणामध्ये, प्रत्येक स्वयंसेवकांमध्ये राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती आली पाहिजे यासाठी संघ काम करतो. संघाला शंभर वर्ष पूर्ण झाले. संघ चरित्रहीन नाही. चरित्रहीन कोण आहे तर संजय राऊत तुम्ही चरित्रहीन आहात. पाटकर फाईल्समध्ये आपण महाराष्ट्राने बघितलंय की संजय राऊत कशा पद्धतीनं चरित्रहीन आहेत. एका माता भगिनीला कशा पद्धतीनं शिवीगाळ करण्याचं पाप संजय राऊत सातत्यानं करतायत. संघावर अशा पद्धतीचे आरोप करण्याचा प्रयत्न म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न आहे.
संघ हे सातत्यानं प्रत्येक भारतीय नागरिकासाठी काम करतं. प्रत्येक भारतीय नागरिकांमध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम जागृत व्हावं यासाठी संघ स्वयंसेवक काम करतात. परंतु संजय राऊत संघाबाबत असे विधानं करून सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न करतात. संजय राऊत, तुम्ही कितीही सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न केला तर थुंकी तुमच्या तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही. कारण खरे चारित्र्यहीन कलंकित राजकारणी कोण असतील तर ते संजय राऊत आहेत.
गायक अदनान सामी याच्या संघाच्या कार्यक्रमाच्या उपस्थितीवर सुद्धा राऊतांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ज्याच्या वडिलांनी भारतावर बॉम्ब टाकले त्यांचा मुलगा सरसंघचालकांसोबत बसला होता असं त्यांनी म्हटलं.
ज्यांनी सोनिया गांधींना करप्शन क्वीन म्हणून सामनामध्ये लेख लिहिला होता लिहिला होता, ज्यांनी सांगितलं होतं की सोनिया गांधींसमोर युती करण्यापेक्षा मी माझं दुकान बंद करेल, असे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे सोनिया गांधींच्या शेजारी जाऊन बसतात, राहुल गांधींच्या मांडीवर जाऊन बसतात, याला काय म्हणायचंय? ज्या पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंनी संपूर्ण हयातीमध्ये काँग्रेसचा विरोध केला होता, काँग्रेससोबत बसण्यापेक्षा मी माझं दुकान बंद करेल अशा पद्धतीचे शब्द वापरले होते, त्याच काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून सत्तेमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही बसला होतात. तुम्हाला त्याच्याबद्दल लाज वाटायला पाहिजे. राहिला प्रश्न अदनान सामी आणि बाकी इतरांचा, तर त्याबद्दल संघ अधिकृतपणे आपल्याला उत्तर देईलच, परंतु संजय राऊत तुम्हाला यावर बोलण्याचा अधिकार नाही. कारण वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व सोडून तुम्ही ज्या वेळेला काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलात त्याच वेळेला तुम्हाला हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार संपला, त्याच वेळेला तुमचा संघावर बोलण्याचा अधिकार संपलेला आहे.
महाविकास आघाडी युतीच्या उंबरठ्यावर असल्यावर दिसून येत आहे.
एक मिनिट,
एक मिनिट आधी,
संजय राऊत बोलणार. दुसरीकडे त्यांनी पंतप्रधानांवरती देखील थेट प्रश्न उपस्थित केला आहे की संघाचे प्रचारक ते होते आणि आता ते अमेरिकेचे गुलाम झाल्याचं पाहायला मिळतं, त्यामुळे देशही अमेरिकेचा गुलाम झाला आहे का?
देश अमेरिकेचा गुलाम झालेला नाही, संजय राऊत काँग्रेसचे गुलाम झालेत, संजय राऊत राहुल गांधींचे गुलाम झालेत. अमेरिका आणि भारताचा व्यापार करार झालेला आहे. पूर्वी पन्नास टक्के टॅरिफ होतं, आता अठरा टक्के टॅरिफ आलंय आणि याच्यातूनही शेतीला वगळलेलं आहे. शेतीतले आवश्यक अत्यावश्यक गोष्टी आपण अमेरिकेकडनं आयात केले जाणार नाहीत हे आपल्या सरकारनं स्पष्टपणे सांगितलंय. खरं अर्थानं गुलामगिरीची भाषा संजय राऊत तुम्ही करताय, पण तुम्ही कुणाचे गुलाम आहात? ज्या पद्धतीनं राहुल गांधी परदेशामध्ये जाऊन भारताची बदनामी करतात, भारताला आरोप करतायत, जागतिक पातळीवर जायचं, आपल्या देशाची बदनामी करायचं, हेच कटकारस्थान संजय राऊत करतात. संजय राऊत, तुम्ही भारताचं मीठ खाणार, भारताच्या ताटामध्ये जेवणार आणि पाकिस्तान आणि इतर देशांची गुलामगिरी करणार, त्यांची हुजरेगिरी करणार, त्याबद्दल तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर ज्या पद्धतीनं राहुल गांधी भारताची बदनामी करतात, राहुल गांधी परदेशात गेले की भारताला नावं ठेवतात आणि तुम्ही भारतामध्ये राहून आपल्या देशाला नाव ठेवतात. अमेरिकेसारख्या देशाबरोबर आपले संबंध चांगले करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झालंय. जगामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात डंका वाजतोय, भारताचा झेंडा अभिमानानं, भारताची मान अभिमानानं उंचावते, याबद्दल संजय राऊतांना आनंद व्हायला पाहिजे. परंतु संजय राऊत हे पाकिस्तानचे प्रवक्ते आहेत, त्यांना बांगलादेश प्रेमी भूमिका जास्त आवडते, त्यामुळं जेव्हा जेव्हा भारताची मान अभिमानानं उंचावते तेव्हा संजय राऊतांची मान खाली जाते, हे वास्तव आहे. संजय राऊत यांना भारत आणि अमेरिकेबद्दल बोलण्याचा अधिकार नाही.
महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये एक अपडेट समोर येते. खरं तर विधान परिषदेच्या जागा रिक्त होत आहेत, त्यामध्ये उद्धव ठाकरेंची सुद्धा जागा रिक्त होते. सध्याचं जे संख्याबळ महाविकास आघाडीकडे आहे त्यानुसार एकच उमेदवार महाविकास आघाडीचा निवडून येऊ शकतो. त्यामुळे उद्धव ठाकरे रिक्त होत असलेल्या जागेवरून पुन्हा विधान परिषदेवर जाणार का? संख्याबळानुसार ते तसं थोडंही दिसतंय, त्यावर काय?
उद्धव ठाकरे विधान परिषदेवर जाणार का नाही जाणार हे याचा अधिकार महाविकास आघाडीला आहे, उद्धव ठाकरेंना आहे. फक्त मला उद्धव ठाकरेंचं एक आठवण करून द्यायची, ज्या वेळेला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता त्याच वेळेला उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं की मी विधान परिषदेच्या आमदारकीचा देखील राजीनामा देईल, परंतु बोले तैसे चाले त्याची वंदावे पाऊले हे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल सत्य होतं. उद्धवजी ठाकरे सातत्यानं युटर्न घेतात, त्यांनी राजीनामा दिला देतो म्हटलं होतं, तिथून युटर्न घेतला आणि सातत्यानं युटर्न घेणं हे उद्धव ठाकरे यांची सवयच झालेली आहे. त्यामुळं त्यांनी आता टर्म संपत आली तरी आपल्या आमदारकीचा काही राजीनामा दिला नाही. आता मला वाटतं पुढच्या एक दोन महिन्यामध्ये त्यांची टर्म संपते. ही टर्म संपल्यानंतर उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा सोनिया गांधींच्या चरणावर झाल्याशिवाय पर्याय नाही, उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा राहुल गांधींच्या चरणावर गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण जोपर्यंत काँग्रेस उद्धव ठाकरेंना पाठिंबा देत नाही तोपर्यंत उद्धवजी ठाकरे परत विधान परिषदेमध्ये जाऊ शकत नाही. जसं मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी उद्धवजी ठाकरे आपला संपूर्ण पक्ष तुम्ही सोनिया गांधींच्या चरणावर अर्पण केला, आता फक्त आमदारकीसाठी, तेही विधान परिषदेच्या आमदारकीसाठी उरला सुरला उबाठा गट तुम्ही सोनिया गांधी आणि राहुल गांधींच्या चरणावर अर्पण करणार आहात का, हा माझा या निमित्ताने उद्धवजी ठाकरेंना सवाल आहे. फक्त विधान परिषदेची आमदारकी आपल्यालाच मिळावी यासाठी पुन्हा एकदा तुम्ही काँग्रेसची गुलामगिरी करणार आहात का, याचं उत्तर तुम्ही महाराष्ट्राला द्या. आणि त्याचं उत्तर होकार असेल, तुम्ही काँग्रेसची गुलामगिरी करणं पत्करलं, तुम्ही काँग्रेसचं लांगुलचालन करणं स्वीकारलं तरच उद्धवजी ठाकरे यांना पुन्हा एकदा विधान परिषद मिळेल, अन्यथा काँग्रेस उद्धवजी ठाकरे यांना देखील बाजूला केल्याशिवाय राहणार नाही.
मात्र हीच महाविकास आघाडी ज्या पद्धतीने आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत, त्यानंतर काँग्रेस देखील एकला चलोच्या नाऱ्यांमध्ये दिसून येते. त्यामुळे उद्धव ठाकरेंना एकटं सोडतील असं वाटतं सगळीकडे.
महाविकास आघाडीच्या ठिकऱ्या विधानसभेच्या निवडणुकीलाच उडाल्या होत्या. आता देखील बघा, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं उद्धवजी ठाकरे यांना एकटं पाडलं, उद्धवजी ठाकरे यांना बाजूला करण्याचं काम केलं आणि काँग्रेस मुंबई महापालिकेमध्ये स्वबळावर लढली. आता देखील विधान परिषदेच्या निवडणुकीला जोपर्यंत उद्धवजी ठाकरे सोनिया गांधींची गुलामी करण्याचा स्वीकार करत नाहीत, जोपर्यंत उद्धवजी ठाकरे राहुल गांधींना जाऊन भेटत नाहीत आणि सांगत नाहीत की आम्ही काँग्रेसची गुलामी करायला तयार आहोत, आम्ही काँग्रेसचे मांडलिक म्हणून महाराष्ट्रामध्ये तुमच्या नेतृत्वामध्ये मांडलिकत्व पत्करायला तयार आहोत, तोपर्यंत काँग्रेस उद्धव ठाकरेंना विधान परिषदेवर पाठवणार नाही. त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा जसं दोन हजार एकोणीसला सत्तेसाठी काँग्रेससोबत जाण्याची वेळ आली होती, आता आमदारकीसाठी ते काँग्रेसची गुलामी पत्करतील, मांडलिकत्व पत्करतील.
एक शेवटचा प्रश्न आहे. यवतमाळच्या उमरेडमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. नगर परिषदेच्या शाळेमध्ये पाकिस्तानच्या गीतावर विद्यार्थ्यांकडनं नृत्य सादर करण्यात आलंय आणि भाजपकडनं याविरोधात पोलिसांमध्ये तक्रार देखील करण्यात आली.
भारतामध्ये राहायचं आणि पाकिस्तानचा उदो उदो करायचं ही संजय राऊत आणि उबाठा गटाची परंपरा आहे. अशी कुठे परंपरा सुरू असेल कुठल्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये किंवा कुठल्याही शाळेमध्ये असा प्रकार घडत असेल तर तो अशी अतिशय निषेधार्ह आहे. या देशामध्ये भारत माता की जयच म्हटलं पाहिजे. पाकिस्तानचा उदो उदो करणं, पाकिस्तानचा जय जयकार करणं या देशामध्ये कधीही स्वीकारलं जाणार नाही. ज्या कोणी अशा पद्धतीचं हे कृत्य केलं असेल त्याच्यावर राज्य सरकार किंवा संबंधित यंत्रणा चौकशी करून निश्चितपणे कारवाई करतील. या देशामध्ये संजय राऊत सातत्यानं पाकिस्तानचा उदो उदो करतात, बाकी प्रत्येक नागरिक हा भारत माता की जय म्हणतो, भारताचा जय जयकार करतो. त्यामुळे या देशात कुणीही पाकिस्तानचा जय जयकार करू नये, केला असेल तर त्याच्यावर निश्चितपणे कारवाई झाली पाहिजे.